आणि तुम्हाला स्वभाव माझा माहिती आहे, मलाही बोलता येतं, पण संस्कार नाही आहेत. आई वडिलांचे संस्कार बी महत्वाचे असतात. आजूबाजूचे जे आपले वरिष्ठ असतात त्यांचे संस्कार महत्वाचे असतात. आपल्याला जी शिकवण लहानपणापासून गुरुजनांनी दिले तेही महत्वाचे असते. काही लोकांकडून आपण चांगल्या गोष्टी शिकतो, त्याही डोक्यात ठेवायच्या असतात. आणि त्या संस्कारामध्ये घडत असताना माझा जन्मच माडीखेलमध्ये गेला. जन्म माडीखेलमध्ये झाला, 30 वर्ष माडीखेलमध्ये राहिलो. त्यामुळे संस्कारही त्याच प्रकारचे असणार आहेत. बाजूला कुंभारवाडा, बाजूला खाटीकपुरा, बाजूला भोईपुरा, बाजूला भीमनगर, बाजूला मातंगपुरा, बाजूला भोईपुरा, राजपूतपुरा, हे सगळे सवंगडी. आणि अशा एरियामध्ये जन्म झाला आणि 30 वर्ष माझे तिथं राहिलो. त्यामुळे म्हणजे विचार कसे असतील. आणि त्याही नंतर 9वी आणि 8व्या वर्गामध्ये मी मागासवर्गीय हॉस्टेलवर शिकलेला विद्यार्थी आहे. जे दलितांसाठी हॉस्टेल असतं त्यामध्ये 10% ओबीसीसाठी रिझर्वेशन असतं, 10% ओबीसी रिझर्वेशन असतं. त्या ओबीसी कोट्यातून मी त्या 2 वर्ष हॉस्टेलमध्ये राहिलेला विद्यार्थी आहे. त्यामुळे त्यावेळेस मातले सवंगडी, मातंग, चर्मकार, आमचे बौद्ध समाज, सगळे सगळे त्यावेळेसचे माझ्या हॉस्टेलमध्ये 2 वर्षाचे सवंगडी, त्यांच्याच विचारांशी आदान प्रदान घेणे, माडीखेलमधली आमची संस्कृती, आमचे संस्कार, आणि त्यानंतर कॉलेज जीवनामध्ये राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या विचारामध्ये 5.5 वर्ष मला राहता आलं, हे माझं भाग्य आहे.